यांच्या डोक्यामध्ये चीनी व्हायरस शिरलेला आहे, त्यामुळं ते रोज सकाळी उठून बडबड करतायत. या चीनी व्हायरसचा इलाज ना सिल्वर ओकवर आहे, ना मातोश्रीवर आहे, ना राहुल गांधी यांच्याकडे आहे. परंतु महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या चीनी व्हायरसचा चांगला इलाज करू शकतायत आणि संजय राऊत यांना चांगली जडीबुटी देतायत. त्यामुळेच कधी नव्हे ते संजय राऊत देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करतायत, कौतुक करतायत. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारनं गणपती उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिलाय आणि यावर्षी गणपती बाप्पा संजय राऊत यांना सुबुद्धी देतोय, त्यामुळं थोडी का होईना त्यांनी देवेंद्रजींचं आणि देवाभाऊंचं कौतुक केलंय, त्याबद्दल मी संजय राऊत यांचं अभिनंदन करतो. परंतु त्याचवेळी संजय राऊत बोलताना भारतीय जनता पार्टी, आमचे केंद्रीय गृहमंत्री यांच्याबद्दल किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल मात्र बोलायचं थांबत नाहीत. संजू भाऊ, ज्या पद्धतीनं तुम्ही भाषा वापरतात त्यापेक्षा खालची भाषा आम्हाला वापरता येते. तुम्ही काय म्हणताय की काय उखडायचं ते उखडा, मुंबईत आमचाच महापौर होणार. संजू भाऊ, विधानसभेमध्ये तुमचं सगळं काही उखडून सफाचट करण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनं केलेलं आहे. आता उखडायला तुमच्याकडे काहीच शिल्लक नाही, कारण विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातल्या जनतेनं तुमचं सगळं मैदान साफ करून टाकलंय. तुमचे किती आमदार निवडून आले, तुमच्या पद्धतीनं कशा पद्धतीनं पक्षाची वाताहत झाली हे महाराष्ट्रातल्या जनतेनं बघितलंय. त्यामुळे उखडायची भाषा तुम्ही करू नका. जे काही उरलं सुरलं मैदान आहे ते मैदान मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत साफ करण्याचं काम महायुती निश्चितपणे करेल. त्यामुळं उखडायची भाषा तुम्हाला शोभत नाही. तुमचं मैदान साफ झालेलं आहे आणि या मैदानावर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये महायुतीचा झेंडा फडकणार आहे, हे इथल्या मराठी माणसानं आणि इथल्या मुंबईकरांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेवर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या नेतृत्वामध्ये झेंडा फडकेल याच्यामध्ये अजिबात शंका नाही.
महायुती अतिशय सक्षमपणे मुंबईकरांसाठी काम करते, महाराष्ट्रासाठी काम करते. त्यामुळे मुंबईकर जनता ही भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं उखडायची भाषा संजय राऊत यांनी करू नये. सर्वसामान्य मराठी माणसांनी, सर्वसामान्य मारा महाराष्ट्रातल्या माणसांनी तुमचं सगळं मैदान साफ करून टाकलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत घोडा मैदान दूर नाही. या मैदानात भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात महायुती निश्चितपणे बाजी मारेल. आणखी एक मुद्दा संजय राऊत यांनी मांडलाय, तो म्हणजे दक्षिण मुंबई, ज्याला संजय राऊत सोबो म्हणतात, साऊथ बॉम्बे. त्या सोबोमधनं मुंबई माणसाला बाहेर कोणी काढलं? पंधरा वर्ष तुमचा खासदार होता, पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेमध्ये सत्ता होती. सर्वसामान्य मराठी माणसाला हद्दपार करण्याचं पाप जर का कोणी केलं असेल तर ते संजय राऊत आणि उबाठा गटाने केलंय. या दक्षिण मुंबईवर कामगार असलेल्या मराठी माणसाचा पहिला हक्क होता, परंतु तो पहिला हक्क हिसकावून घेण्याचं काम आणि मुंबईतल्या दक्षिण मुंबईतल्या मराठी माणसाला कल्याण डोंबिवलीपर्यंत परागंदा करण्याचं काम जर का कोणी केलं असेल तर ते उबाठा गटाने केलेलं आहे आणि त्याला संजय राऊत उबाठा गट जबाबदार आहेत. दक्षिण मुंबई ही मराठी माणसाची आहे, दक्षिण मुंबई इथल्या महाराष्ट्राची आहे, हे आम्ही ठामपणे सांगतो. त्याचमुळं देवेंद्रजी फडणवीस यांनी दक्षिण मुंबईमध्ये बीडीडी चाळी या ठिकाणी मराठी माणसाला परवडणाऱ्या दरामध्ये घरं दिली. संजय राऊत, तुमचं सरकार असताना ही परवडणारी घरं नव्हती. एका घरासाठी पन्नास लाख रुपये मोजावे लागत होते, परंतु देवेंद्रजी फडणवीस यांचं सरकार आलं आणि त्याच ठिकाणी जिथं बीडीडी चाळीमध्ये मराठी माणूस राहत होता तिथंच मराठी माणसाला घर देण्याचं काम हे देवाभाऊंनी केलंय. त्यामुळे दक्षिण मुंबईमधला मराठी माणूस विस्थापित होणार नाही तर प्रस्थापित राहिला पाहिजे, यासाठी देवा भाऊ सातत्यानं प्रयत्न करतायत. त्यामुळं दक्षिण मुंबईमधला मराठी माणूस हद्दपार तुमच्यामुळे झाला, परंतु तो प्रस्थापित करण्याचं काम देवा भाऊ आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये महायुती सरकार करते. एवढंच नाही तर आमच्या कोळी बांधवांना देखील दक्षिण मुंबई कुलाबा सोडून जाण्यासाठी तुम्ही भाग पाडत होतात. सर्व कोळी बांधवांना पुन्हा त्याच ठिकाणी घरं देण्याचं आणि त्यांना सुविधा देण्याचं काम हे देवेंद्रजींचं सरकार करतंय. त्यामुळे ही सोबो जी आहे ना, त्याला साऊथ बॉम्बे तुम्ही म्हणतायत, ही सोबो मराठी माणसाची आहे. सोबो ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी बांधवाची आहे आणि तिथं तिथल्या माणसाला प्रस्थापित करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलं जातंय. संजय राऊत यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यावर देखील टीका केली आहे. ते म्हणतायत की पंतप्रधान जाता जाता मणिपूरला जातायत आणि पंतप्रधान डरपोक आहेत.
डरपोकची भाषा कोणी करावी? संजय राऊत यांनी डरपोकची भाषा करावी? उबाठा गटानं डरपोकची भाषा करावी? अहो, कोविडच्या काळामध्ये जे डरपोक घराच्या बाहेर पडायला घाबरत होते त्यांनी डरपोकची भाषा करावी? तुम्हाला मुंबईमध्ये पावसानं मुंबईकर ओलाचिंब होत असताना, पावसाच्या पाण्यामध्ये मुंबईकर भिजत असताना, नाल्यामधून मुंबईकरांचा प्रवास होत असताना तुम्ही एकदाही घराबाहेर पडला नाहीत. उद्धव ठाकरे कुठल्या हॉटेलमध्ये थांबायचे? मातोश्रीच्या बाहेर पडण्याची हिंमत ज्यांनी केली नाही ते स्वतः डरपोक आहेत. मुंबईमध्ये एस टी कामगारांचा मोर्चा जवळपास तीन महिने चालला, त्या मोर्चाच्या वेळी जे घरामध्ये बसून होते ते खऱ्या अर्थाने डरपोक होते. आझाद मैदानावर मराठा बांधव करत असताना तुम्ही घरात बसून होतात, तुमची साधी आझाद मैदानावर जाण्याची हिंमत झाली नाही, ते खरे डरपोक आहेत. त्यामुळे पंतप्रधानांना डरपोक वगैरे शब्द वापरण्याची भाषा संजय राऊत यांनी करू नये. महाराष्ट्रातला खरा डरपोक कोण ही जर का स्पर्धा घेतली आणि ऑनलाईन कॉम्पिटिशन घेतली तर त्यामध्ये सगळ्यात पहिला नंबर उबाठा गटाचा लागेल आणि संजय राऊत तुमचा लागेल, तुमच्या नेत्यांचा लागेल, कारण तुम्ही खऱ्या अर्थाने डरपोक होतात. कोविड सर्वसामान्य मराठी माणूस, सर्वसामान्य मुंबईकर मरत असताना तुम्ही घरात बसून कारभार केला. फक्त अडीच दिवस मंत्रालयामध्ये आलात, हे मी नाही, स्वतः शरद पवार साहेब यांनी त्यांच्या लोक माझे सांगाती या पुस्तकामध्ये लिहून ठेवलंय. त्यामुळे खरे डरपोक कोण आहेत याचं सर्टिफिकेट शरद पवार यांनी उद्धव ठाकरेंना देऊन टाकलंय. खरे डरपोक कोण आहेत हे महाराष्ट्रातल्या जनतेनं त्याचं सर्टिफिकेट संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांना देऊन टाकलंय. त्यामुळे डरपोकपणाची भाषा संजय राऊत यांनी करू नये.
सामनामधून याच्या अगोदर देखील एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका होती. त्याच्यासहित आता आजच्या सहित तीन ते चार वेळा Devendra Fadnavis यांच्यावर यांचं कौतुक करण्यात आले सरकार स्थापन झाल्यापासून. याकडे कसं पाहिजे?
मी मगाशीच म्हटलं की संजय राऊत यांच्या डोक्यामध्ये जो राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून चीनी व्हायरस घुसलाय, त्या व्हायरसला जडीबुटी देण्याचं काम देवाभाऊंनी केलंय. त्यामुळे हळूहळू त्यांच्यामध्ये सुधारणा होतीये. म्हणजे कालपर्यंत देवेंद्रजींवर टीका करणारे, देवाभाऊंवर टीका करणारे संजय राऊत आज त्यांचं कौतुक करतायत, ही आनंदाची बाब आहे. इथून पुढे देखील गणपती बाप्पा, मी लालबागच्या राजाला देखील प्रार्थना करेल आणि सिद्धिविनायकाकडे देखील प्रार्थना करेल की संजय राऊत यांना अशीच सुबुद्धी गणपती बाप्पाने देवो.
I P S अधिकारी कर्तव्य बजावत असताना अजित पवारांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला, तो सुद्धा बघितलं असेल. अशा प्रकारे काम कर्तव्य बजावत असताना अजित पवारांनी ज्या पद्धतीने त्यांच्याशी संभाषण केलं, ज्या पद्धतीने फोन केला आणि व्हिडिओ कॉल केला, तर हे कितपत योग्य आहे? यावरून आता सोशल मीडियावरती खरं तर टीकेला त्यांना सामोरं जावं लागलं.
खरं तर हा व्हिडिओ मी ऐकलेला नाही, मी ऐकून सविस्तर प्रतिक्रिया आपल्याला देतो.
जरांगे पाटील यांचं आंदोलन संपलं, परंतु अजून देखील ते टीका करतायत की ज्या पद्धतीने विरोधक म्हणतात की जी फसवणूक आहे, मराठातले काही नेते देखील म्हणतायत. जरांगे पाटलांच्या अगोदरची भाषा होती, आंदोलन सुटलं त्या दिवशी थोडेफार Devendra Fadnavis यांच्याविषयी चांगलं बोलले, परंतु पुन्हा एकदा आता त्यांची पहिली भाषा होती तशीच भाषा येते, त्याच्यावरती काय बोलणार?
खरं तर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सातत्यानं मराठा समाजाला न्याय देण्याचं काम केलंय. मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा देवेंद्रजींवर टीका करत असतील तर मी एवढंच सांगेल की देवेंद्रजींना कितीही खडे मारले तरी देवेंद्रजींकडनं तुम्हाला पेढेच मिळणार आहेत. मराठा समाजाला न्याय देण्याचं काम जर का कोणी करणार असेल तर ते फक्त आणि फक्त देवा भाऊ करतायत, कारण दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण Devendra Fadnavis यांनी दिलं. आता देखील मराठा समाजाचा प्रश्न आल्यानंतर ते प्रश्न सोडवण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस यांनी केलंय. त्यामुळं मला मनोज जरांगे पाटील यांना एवढंच सांगायचं की Devendra Fadnavis हे निश्चयाचे महामेरू आणि बहुजनांचे खऱ्या अर्थाने आधारू आहेत. त्यांच्यावर कितीही खडे टाकलेत, कितीही खडे मारले तरी त्यांच्याकडनं तुम्हाला पेढेच मिळणार, कारण ते अशा टीकेला कधीच उत्तर देत नाहीत. ते आपल्या प्रश्नांचं उत्तर शोधून काढतात आणि इथल्या समाजाला न्याय देण्याचं काम करतायत. त्यामुळं कृपया देवेंद्रजींवर अशा पद्धतीची टीका करू नका. तुम्ही खडे मारला तरी तुम्हाला पेढेच मिळतील.
एक अनेक मीरा भाईंदरच्या सोसायटीमध्ये एक नोटीस लावण्यात आलेली आहे, नवीन इमारत आहे, गुजराती आणि मारवाड्यांना घर घेण्यासाठी इथं सुरुवातीला प्राधान्य असेल अशा प्रकारची तिथे नोटीस लावण्यात आलेली आहे. पुन्हा गुजराती मराठी वाद वरती येऊ शकतो, काय तुमचं?
खरं तर महाराष्ट्रामध्ये किंवा देशातल्या कुठल्याही भागात कुणालाही घर घेण्याचा अधिकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने दिलेला आहे. त्यामुळं कुणीही अशा पद्धतीच्या भाषिक वादावरनं, जातीय वादावरनं एकमेकांना घर नाकारण्याचं काम करू नये. भारतीय संविधान प्रत्येकाला प्रत्येक भागामध्ये जाऊन राहण्याचा अधिकार देतं, प्रत्येक ठिकाणी जाऊन आपलं खानपान पद्धती पाळण्याचा अधिकार देतं. त्यामुळं अशा पद्धतीनं कोणी मतभेद करत असतील तर भेदाभेद करत असतील ते अयोग्य आहे. सरकार या प्रकरणी योग्य ती कारवाई निश्चितपणे करेल. धन्यवाद. Thank you.